Preview.
सुल्झर पंप्स इंडिया private limited company व्यवस्थापन आणि सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियन यांच्यामध्ये वेतनवाढ करार संपन्न. नागोठणे, रोशन पत्की. नवी मुंबई, दिघा येथील सुल्झर पंप्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियन ही अंतर्गत संघटना कार्यरत आहे. श्री रुपेश पवार हे साल 2020पासून या संघटनेचे अध्यक्ष आहेत. 2022 साली 28,000 रुपयांचा त्रैवार्षिक पगारवाढीचा करार केल्यानंतर श्री रुपेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली व जनरल सेक्रेटरी श्री प्रमोद लोटनकर आणि त्यांच्या कमिटीने सुल्झर पंप्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या व्यवस्थापनेसोबत सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी ऐतिहासिक त्रैवार्षिक वेतनवाढीचा करार केला. या कराराची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. कराराचा कालावधी 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2027, 3 वर्ष. 3 वर्षाच्या कालावधीत सरासरी वेतन वाढ रुपये 29,500 CTC, साल 2025 रुपये 11,000, साल 2026 रुपये 9,500, साल 2027 रुपये 9,000. वेतनवाढीचे वाटप हे 50% बेसिक प्लस FDAमध्ये 50%, इतर भत्त्यामध्ये या प्रकारे असेल. या करारामध्ये प्रथमच कामगारांसाठी कंपनीद्वारे प्रत्येकी 7 लाखाची ग्रुप मेडिक्लेम पॉलिसी लागू करण्यात आली. या व्यतिरिक्त पालकांसाठी 3 लाखाचे ग्रुप मेडिक्लेम पॉलिसीची सुविधा करून दिली आहे. याचा हप्ता गरज असलेल्या कामगाराने भरायचा असला तरी जितके जास्तीत जास्त कामगार या पॉलिसीचा फायदा घेतील, तितका या पॉलिसीचा हप्ता कमी बसेल. हा या पॉलिसीचा फायदा होईल. पहिल्या दिवसापासून या पॉलिसीचा लाभ प्रत्येक कामगाराला मिळेल. सेवानिवृत्तीनंतर सुद्धा ही पॉलिसी अखंड चालू राहील. फक्त निवृत्तीनंतर त्याचा हप्ता त्या कामगाराला भरावा लागेल. दिवाळी भेटवस्तू. 3 वर्षासाठी भेटवस्तूची रक्कम ही रुपये 26,000 ठरवण्यात आली आहे. पण साल 2026 व साल 2027 करिता कंपनीच्या उत्पादन वाढीवर आधारित चर्चा करून ती रक्कम वाढवण्यात येईल. सहल अनुदान. वेतनवाढी व्यतिरिक्त कंपनी प्रत्येक युनियन सभासदाप्रमाणे प्रत्येक वर्षी 6,400 रुपये युनियन फंडात जमा करेल. Bonus cum ex gratia. Fix बोनसमध्ये प्रत्येकी वर्षी रुपये 3,600 वाढ देण्यात येईल. बदलता बोनस कम एक्स ग्रेशिया लिंक्ड या कंपनीच्या अहवालानुसार व्याज आणि करापूर्वीचे उत्पन्न विचारात घेऊन ते संबंधित वर्षाचा नफा आणि तोटा खातेबंद घोषित केल्याप्रमाणे प्रत्येक वर्षी EBITच्या 12% प्रमाणे वाटप केलं जाईल. प्रवास भत्ता. प्रवास भत्त्यामध्ये प्रत्येक वर्षी 3,000ची वाढ करण्यात येईल. हा करार संपन्न झाला तेव्हा व्यवस्थापनेतर्फे कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री सुजल शहा साहेब, काउंट्री HR Shri Maruti Nandan Saheb, VP production head Shri Jitendra Sawant Saheb, HR ER Shri Sunil Chakkankar Saheb, company secretary general manager सौ अलका सिंग मॅडम, HR DGM Shri Santosh Satoskar Saheb, HR IR Shri Suyash Jaiswal Saheb, सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष श्री रुपेश पवार, उपाध्यक्ष श्री मयूर उपाध्ये, जनरल सेक्रेटरी श्री प्रमोद लोटणकर, खजिनदार श्री माधव संगपाळ, सेक्रेटरी श्री किसन भोर, उपसेक्रेटरी श्री केतन कांगणे, कमिटी सभासद श्री संतोष मांजरेकर, श्री संजय भारती, श्री सचिन थोरात हे पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर कामगारांनी ढोल ताशाच्या गजरात गुलाल उधळून आनंद साजरा केला. सर्व कामगारांनी युनियन कमिटीचे आणि व्यवस्थापनेचे आभार मानले. Garja Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.